चला, परिवारातील सर्वांनी समोर येऊन बसा. आजूबाजूला अजून जे बाहेर उभे आहेत त्यांनी आतमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. आज ज्यांचा कार्यक्रम आहे आसाराम कचरू गायकवाड हे लोकांची यात्रा संपून पंचतत्वात विलीन झालेले आहे, म्हणून त्यांचा जलदान विधी तथा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम बौद्ध धम्मा नीती नियमाप्रमाणे आपण या विधिवत आपल्या आदर्शांचं पुष्प दीप पूजन कार्यक्रमाचा सुरुवात करत आहोत. विश्व कल्याणाचा मध्यमार्ग सांगणारे करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध बुद्ध धम्म संघ या तीन रत्नांची पुन्हा ओळख करून देणारे विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून हे लोकांची यात्रा संपून चार तत्वात विलीन झालेले कालकथित आसाराम कचरू गायकवाड यांच्याही पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे बौद्धाचार्य खरात साहेब आणि अशोक शेनगारे आले नाही अजून, आणि मी बाबासाहेब पगारे या विधी संचलनामध्ये आपण सूत्र पठणासाठी सहभागी होणार आहोत. महिलांनी समोर जागा आहे, इथे येऊन बसले तरी चालेल.
या समोर या. नंतर आलेल्यांना जागा तिथे दरवाजामध्ये राहू द्या. बौद्ध धर्माच्या नीतिनियमाप्रमाणे आपल्या आदर्शांचं पुष्प दीप.